500 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप असणारे वैष्णवीचे मामा सासरे IG सुपेकरांचा दबाव, अंजली दमानियांचा दावा. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणात पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली असून सासरे राजेंद्र हगवणे आणि थोरला दीर अद्याप फरार आहेत. या प्रकरणी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांना निर्देश दिलेत. कारण राजेंद्र हगवणे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते, त्यामुळेच पोलिसांवर दबाव टाकून त्यांच्याकडून हे प्रकरण दाबलं जात असल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केला होता. आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणी एका IG अधिकाऱ्यांकडे अंगुली निर्देश केले आहेत. वैष्णवीच्या नवऱ्याचे मामा हे IG म्हणजेच पोलीस महानिरीक्षक आहेत, त्यांच्या मी माहिती घेतली असून या मामांचा धाक दाखवून दोन्ही सुनेवर हगवणे कुटुंबियांनी अत्याचार केल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलाय. जालिंदर सुपेकर या शशांकच्या IG मामावर 500 कोटींच्या स्कॅम संदर्भात चौकशी सुरू आहे. एवढंच नव्हे तर जळगावमध्ये PSI Sadare जे होते त्यांना या IGनेच त्रास दिल्याचं पत्र लिहून त्यांनी आत्महत्या करणार असल्याचं म्हटलं होतं, अशी माहिती अंजली दमानिया यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. जालिंदर सुपेकर हे पोलीस महानिरीक्षक असून ते वैष्णवीचे मामा सासरे म्हणजेच शशांक हगवणेचे सख्खे मामा आहेत. मयुरी जगताप जी हगवणेंची मोठी सून आहे, तिने पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलेल्या FIR वेळी हगवणे कुटुंब फरार होते, तेव्हा वैष्णवीच्या नंदेने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली होती. म्हणजेच फरार व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि मयुरीचे आई आणि भावाविरुद्ध FIR करते आणि पुन्हा गायब होते. तसेच तू आमचं काही बिघडू शकत नाही, आमचे हात फार मोठे अशी धमकी देते, अशी माहिती अंजली दमानिया यांनी दिली आहे.
जालिंदर सुपेकर नावाचे त्या मुलाचे मामा आहेत, त्यांचा धाक दाखवून त्यांच्यावर बरचसं काही करायचे, कुटुंबाला धाक दाखवायचे, त्या मुलींना धाक दाखवायचे, दोन्ही सुनांना. एवढंच नाही तर मयुरीने जेव्हा कंप्लेंट केली होती तेव्हा त्या कंप्लेंटवर सुद्धा हे लोक आणि एकदा फरार होते. मग परत आल्यानंतर त्यांना धमकवण्यात आलं होतं की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाहीत. तर मला असं वाटतं जालिंदर सुपेकर यांची पण चौकशी नीट झाली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Pune.